देशसेवा हे यज्ञकर्मच. भारत मातेच्या संरक्षणासाठी त्यागाचा हा यज्ञ अखंड असेल अशीच भावना देशातल्या काही तरुणांची असते आणि त्याच भावनेतून ते सैन्यात भरती होतात. पण गेल्या काही वर्षात हे प्रमाण घटलंय का? हे प्रमाण वाढण्यासाठी सरकारने कोणते प्रयत्न केलेत? त्याचा देशाला आणि मुख्य म्हणजे तरुणांना काही फायदा झालाय का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 2022 मध्ये सैन्यबळ वाढवण्यासाठी अग्निपथ स्कीम देशातील सर्व राज्यांच्या तरुणांसाठी जाहीर केली. याच योजनेतील अग्निवीरांना आता haryana सरकारने बुधवारी 10% आरक्षण काही सरकारी नोकऱ्यांमध्ये लागू केले. मुख्यमंत्री नायब सैनी यांनी बुधवार 17 जुलैला मंत्रिमंडळात ही घोषणा केली. Constable, mining guard, forest guard व SPO यासारख्या काही नोकऱ्यात हे आरक्षण लागू असणार आहे. 14 जून 2022 रोजी अग्निपथ स्कीम भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने जाहीर केली होती. आता ही स्कीम म्हणजे काय हे जाणून घेऊया. युवकांना या योजनेअंतर्गत 4 वर्ष सैन्यात प्रशिक्षण दिलं जातं. 4 वर्ष सैन्यात प्रशिक्षण पूर्ण केलेल्या या युवकांना agniveer म्हणतात. योजनेआधी सैनिकांना आजीवन पेन्शनसह 15 वर्षांच्या कार्यकाळावर सशस्त्र दलात भरती केली जात होते. पण 2019 पासून सशस्त्र दलात 3 वर्षांपर्यंत कोणतीही भरती झाली नाही. भारत सरकारने यासाठी भारतातील कोविड-19 महामारीचा हवाला दिला. दरम्यान दरवर्षी 50,000 ते 60,000 सैनिक निवृत्त होत राहिले, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची कमतरता निर्माण झाली आणि सशस्त्र दलांच्या ऑपरेशनल क्षमतेवरती परिणाम होऊ लागला. अग्निपथ योजनेला भारत सरकारने जून 2022 मध्ये मंजुरी दिली होती. ती सप्टेंबर 2022 पर्यंत लागू केली गेली. ही योजना 17.5 ते 21 वर्ष वयोगटातील पुरुष आणि महिला इच्छुकांसाठी आहे. या योजनेला मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना केंद्र सरकारने वयाची मर्यादा 21 वरून 23 वर केली, परंतु ती 2022 मध्ये केवळ भरतीसाठी होती. या योजनेद्वारे सैन्यात वर्षातून दोनदा भरती केली जाते. भारतीय लष्कर, भारतीय नौदल दल आणि भारतीय हवाई दल यामध्ये ही भरती असते. यामध्ये उपलब्ध पदे ही अधिकारी सर्वांगाखाली असतात. agniveer नावाचे भरती 4 वर्षांच्या कार्यकाळासाठी सेवा देतात, ज्यात 6 महिने प्रशिक्षण आणि त्यानंतर 3.5 वर्ष तैनाती समाविष्ट असते. सेवेतून निवृत्तीनंतर त्यांना सशस्त्र दलात सुरू राहण्यासाठी अर्ज करण्याची संधी मिळते. पण निवृत्त होणाऱ्या बॅचच्या एकूण संख्याबळाच्या 25% जास्त व्यक्ती कायमस्वरूपी केडरसाठी निवडल्या जाऊ शकत नाहीत. 4 वर्षांच्या सेवेनंतर निवृत्त झालेले कर्मचारी पेन्शनसाठी पात्र ठरत नाहीत, परंतु त्यांना कार्यकाळाच्या शेवटी अंदाजे 11,71,000 एवढी एक रकमी रक्कम दिली जाते. या योजनेद्वारे दरवर्षी 45,000 ते 50,000 नवीन कर्मचारी भरती करण्याची भारत सरकारची योजना आहे. गेल्या 2 वर्षात या योजनेवर विरोधकांकडून भरपूर टीका करण्यात आली आहे. भारतातील विरोधी पक्षांनी ही योजना स्थगित ठेवण्यास आणि या योजनेवर संसदेत चर्चा करण्यास सांगितलं होतं. काँग्रेस पक्षाने तर सैन्यातील नवीन भरती योजना अग्निपथ तरुणांवर अन्यायकारक असल्याची टीका करत सत्तेस आल्यास ही योजना रद्द करू आणि जुनी भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करू असे पक्षाचे तेव्हाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलं होतं. भारतीय कम्युनिस्ट पार्टी CPIने अग्निपथ योजनेला जोरदारपणे नापसंती दर्शवली.
ती भारताच्या राष्ट्रीय हितसंबंधांचे उल्लंघन करते. 4 वर्ष कालावधीसाठी कंत्राटीवरील सैनिकांची भरती करून व्यावसायिक सशस्त्र दल उभं केलं जाऊ शकत नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. फक्त विरोधी पक्षच नाही तर सैन्यातील निवृत्त अधिकाऱ्यांनीही यावर टीकास्त्र सोडलं होतं. या सर्व टीकांनंतर आता केंद्र सरकारने 12 जुलै 2024 रोजी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, सीमा सुरक्षा दल आणि रेल्वे संरक्षण दलाने माजी agniveer सैनिकांसाठी 10% आरक्षण आणि वय शिथिलता जाहीर केली आहे. हे आरक्षण केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि आसाम रायफल्समध्ये देखील लागू केलं गेले. आता केंद्र सरकारप्रमाणे haryana सरकारनेही यांना नोकरीसाठी विशिष्ट कोटा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार गट ब व क रोजगारातील अग्निवीरांसाठी 3 वर्षांची वय माफी करण्यात आली आहे. तर अग्निवीरांच्या पहिल्या 5 वर्षांसाठी त्यांना वय माफी देखील असणार आहे. गट क नोकऱ्यांमध्ये नागरी पदांवर 5% आरक्षण लागू होणार आहे. व्यवसाय करू इच्छिणाऱ्या अग्निवीरांना 5 लाख रुपयांपर्यंतचं व्याजमुक्त कर्ज देखील उपलब्ध करू दिलं जाईल. अग्निवीरांना नोकरी देणाऱ्या आस्थापनांना विशेष अनुदान देखील दिलं जाईल. जर अग्निवीराला कोणत्याही औद्योगिक युनिटद्वारे 30,000 पेक्षा जास्त महिना दिला जात असेल तर haryana सरकार त्या औद्योगिक युनिटला वार्षिक 60,000 रुपये अनुदान देईल. तसेच या अग्निवीरांना शस्त्र परवान्यासाठी परवानगी देखील असेल. आता सध्या तरी haryana सरकार हे अग्निवीरांसाठी आरक्षण देणारं भारतातलं पहिलं राज्य ठरतंय. आता जर maharashtraचा विचार करायचा झालं तर हे आरक्षण maharashtraत लागू होणार का याबाबत अजूनही प्रश्नचिन्हच आहे. ऑक्टोबर 2023 मध्ये मूळ बुलढाण्यातील असलेले अक्षय गवते यांना वीरमरण आलं. agniveer योजनेतील वीरमरण येणारे ते पहिले agniveer होते. त्यांच्या कुटुंबाला मिळणाऱ्या नुकसान भरपाईवरून विरोधकांनी सरकारवर सडकून टीका केली होती. त्यानंतर भारतीय लष्कराने त्यांच्या कुटुंबाला 48 लाखांची विमा मदत जाहीर केली आणि त्यांची 4 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंतचं पेन्शन देखील जाहीर केलं. अंतिम वेतनासह कौटुंबिक पेन्शन आणि आजीवन सेवा लाभ त्यांना मिळाला नाही. हे उदाहरण समोर ठेवल्यास खरं तर maharashtraतही अग्निवीरांसाठी हे 10% आरक्षण लागू व्हायला हवं, पण maharashtra सरकार अजून सुद्धा मराठा आरक्षणातून सावरत नाहीये. तिथे अग्निवीरांसाठी आरक्षण देणं हे maharashtra सरकारवर भारी पडू शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.